तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
जळगाव जामोद तालुक्यातील सातपुडा पर्वतरांगांच्या कुशीत वसलेले भिंगारा घाट हे गाव नैसर्गिक सौंदर्याने नटलेले असून तालुक्याच्या शेवटच्या टोकावर वसले आहे. या गावात जिल्हा परिषद वाडी शाळा आणि अंगणवाडी शाळा आहे. नुकतीच जळगावच्या अधिकाऱ्यांपैकी मानकर साहेबांनी या अंगणवाडी शाळेला भेट दिली. त्यांनी शाळेतील विद्यार्थ्यांची तपासणी करून त्यांच्या शैक्षणिक व आरोग्यविषयक परिस्थितीची माहिती घेतली. यावेळी विद्यार्थ्यांशी संवाद साधून त्यांना प्रेरणादायी सल्ले दिले.
करत आहेत. या भागामध्ये, दुर्गम भागामध्ये मुलांची कुपोषणाची जी समस्या आहे ती दूर होण्याकरता, त्यांचं मॉनिटरिंग करण्याकरता या भागामध्ये अंगणवाडीची सेवा जी आहे ही अधिक चांगल्या पद्धतीनं चालावी आणि त्यांचा लाभ ह्या मुलांना, इथल्या महिलांना मिळावा याकरिता त्याचं जे नियंत्रण आहे ते नियंत्रण अधिक चांगल्या पद्धतीनं होणं खूप आवश्यक आहे. आणि या भागामध्ये ह्या सेवा अधिक चांगल्या पद्धतीनं कार्यरत राहाव्यात याकरता अंगणवाडी भेटीच्या माध्यमातून आपण या सेविकांना वजनवाढीसाठी असेल किंवा त्यांच्या सेवाविषयक अधिक चांगल्या पद्धतीने कशा सेवा देता येतील याकरता आपण मार्गदर्शन म्हणून त्यांना आपण प्रत्यक्ष अंगणवाडीत जाऊन भेटी देत आहोत आणि त्यांच्या काही समस्या आहेत त्या पण आपण सॉल्व्ह करत आहोत. या माध्यमातून अंगणवाडीचे जे काही या ग्रामीण भागामधल्या ज्या काही समस्या आहेत त्या जाणून घेऊन आणि यांच्या यांच्या पद्धतीनं आपल्याला त्याच्यावर काही उपाय करता येईल त्या पद्धतीनं आपण त्याच्यावर उपाययोजना करत आहे.
पूर्ण आदिवासी पट्ट्यामध्ये दौरा आपला नाही का?
आपण प्रायोरिटीने या भागामध्ये दौरा याच्यामुळे काढलेला आहे की बऱ्यापैकी आरोग्याविषयी किंवा पोषणाविषयी जे आहे ते अज्ञान लोकांमध्ये असते आणि या लोकांना पोषणाविषयी किंवा आपल्या मुलांच्या वजनाविषयी किंवा अंगणवाडीच्या सेवांविषयी माहिती व्हावी, अंगणवाडी सेविकांचे पण काही प्रश्न असतात ते प्रश्न पण त्यांचे आपण सॉल्व्ह करावे या दृष्टिकोनातून आपण ही व्हिजिट ठेवलेली आहे. त्यामुळे प्रायोरिटीनं आपण सुरुवात इथून जरी करत असलो आणि आमच्या बऱ्याचदा व्हिजिट अशा भागाला राहतात ग्रामीण भागामध्ये, दुर्गम भागामध्ये, तरी पण एकंदर सर्व प्रकल्पाच्या अंतर्गत अंगणवाडी केंद्रांना आपण भेटी देण्याचा एक प्लॅन तयार केलेला आहे आणि त्याच्यामध्ये अंगणवाडी सेविकांचे जे काही मुद्दे असतील, विविध मुद्दे असतील, विविध बाबी असतील की त्या आपण तपासून पडताळणी करून पाहत आहोत की अंगणवाडी केंद्र व्यवस्थित चालत आहे किंवा नाही, किंवा त्यांना काय अडचणी येत आहेत त्या आपण समजून घेत आहोत या माध्यमातून.
ओके.
ते प्रश्न पण त्यांचे आपण सॉल्व्ह करावे या दृष्टिकोनातून आपण ही व्हिजिट ठेवलेली आहे.
अधिकाऱ्यांच्या भेटीमुळे स्थानिक गावक्यांमध्ये आनंदाचे वातावरण असून या शाळेतील सुविधांमध्ये सुधारणा करण्याची अपेक्षा व्यक्त केली जात आहे.
त्यामुळे प्रायोरिटीनं आपण सुरुवात इथून जरी करत असलो आणि आमच्या बऱ्याचदा व्हिजिट अशा भागाला राहतात, ग्रामीण भागामध्ये, दुर्गम भागामध्ये, तरी पण एकंदर सर्व प्रकल्पाच्या अंतर्गत अंगणवाडी केंद्रांना आपण भेटी देण्याचा एक प्लॅन तयार केलेला आहे.
अंगणवाडी शाळेच्या शिक्षिकांनी अधिकाऱ्यांचे आभार मानले आणि भविष्यातही अशा प्रकारच्या भेटी होत राहाव्यात अशी अपेक्षा व्यक्त केली.
आणि त्याच्यामध्ये अंगणवाडी सेविकांचे जे काही मुद्दे असतील, विविध मुद्दे असतील, विविध बाबी असतील, तर त्या आपण तपासून पडताळणी करून पाहत आहोत की अंगणवाडी केंद्र व्यवस्थित चालत आहे.
भिंगारा घाट गावाच्या विकासासाठी अशा प्रकारच्या उपक्रमांना चालना देणे गरजेचे असल्याचे स्थानिकांनी सांगितले.
JALGAON UNNATI NEWS, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यांसाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो जळगाव उन्नती न्यूज.